राम राम मंडळी, कशी काय? मस्त ना? आता नुकतीच दिवाळी संपलेली आहे. दिवाळी संपली की तुळशी बारशीच्या लग्नाची घाई सुरू होते आणि ही लग्न उरकलीत की सुरू होतो लग्नाचा हंगाम. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी माझ्या भाचीच्या लग्नाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. बऱ्याच जणांनी मला प्रश्न केलेला होता की मुलाकडचे रीतिरिवाज तर तुम्ही दाखवले, पण मुलीकडचे कशा पद्धतीचे रीतिरिवाज असतात ते सुद्धा आपण ह्या व्हिडिओमध्ये बघूया. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना शुभ दीपावली. लग्नानिमित्त मी माझ्या भाचीचं केळवण करायचं ठेवलं आणि तिच्या आवडीचे सर्व पदार्थ मी घरी बनवले. केळवणासाठी तुम्ही नवरा मुलीला किंवा नवऱ्या मुलाला घरी बोलवून त्याच्या आवडीचे पदार्थ त्याला खाऊ घालायचे, त्याचे औक्षण करायचे, त्यांना आहेर द्यायचा. जसं तुम्हाला योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही केळवण करू शकता. आज तिच्या घरी मस्तपैकी आलेली आहे मी आणि बघितलं तर भरपूर पाहुणे मंडळी जमा झालेले होते. तर काही जण जात्याचं पूजन करत होते, तर काही जण मेढा रोवण्याचं काम करत होते. तसंच सुहासनीच्या जेवणाची तयारीसुद्धा चालू झालेली होती. आता हे तिन्ही विधी तिने एकाच दिवशी घेतलेले आहे. मंगळवार किंवा शुक्रवार ह्या कोणत्याही दिवशी तुम्ही हे विधी घेऊ शकता. आता पान, सुपारी, पैसा, हळकुंड, खारी, खोबरं, भिजवलेले चणे हे सर्व प्रकार आपल्याला प्रत्येक विधीमध्ये पूजन करतेवेळी लागतं. मग ते मेढ्याचं पूजन असून द्या या जात्याचं पूजन असून द्या. एकीकडे सुवासिनीच्या जेवणाला वेळ होता, तर म्हटलं त्याच्या आधी हळद दळून घेऊया, म्हणून जात्याचं पूजन करण्यात आलं आणि ज्यांची नावं निघालेली असतात त्या व्यक्तींनी हळद दळायची असते. तर सगळ्यात आधी तर जात्याचं पूजन करून घेतलं आणि त्याच्यावर गहू दळण्यात आले. गहू व्यवस्थित दळून घेतल्यानंतर आपण त्याच्यावर हळद दळणार आहोत. हळद दळताना खूप सुंदरशी ओवी माझ्या चुलतीने गायली, ती तुम्हाला ऐकवते.
लेकीचा झालं इमा, लेकीचा झालं इमा, लेकीचा झालं इमा, लेकीचा झालं इमा, जशा गोट्या विकल्या गाई, गोट्या म्हणा की, जशा गोट्या विकल्या गाई, लावी लावी लतीत जाई, गावी लावी लतीत जाई,
गावी लावी लतीत जाई,
गावी लावी लतीत जाई, लोकालिकीचा गलाई मा, लोकालिकीचा गलाई मा,
लोकालेकीचा जनमिया, लोका लेकीचा जलमिया.
जशा गाजवीराच्या गुणी, तशा गाजवीराच्या गुणी.
जशा गाजविनाच्या गोणी, जशा गाजविनाच्या गोणी.
बाप माझा त्यो गुजाई रे, लिखी देऊन झाला वाणी.
बाप माझा तो गुजवान, लेकी देऊन झाला वाणी.
देऊन झाला वाणी, लेकी देऊन झाला वाणी.
लेकी झाला वाणी.
बस खाली असे. मग आता हा मग काय अजून?
जसा गजबीराचा पाला, कोणाचा कोण झाला,
धनी कोणाचा कोण
झाला. नांदाई जाते लेक, जाते नदीच्या नैर्यानं.
नांदाई जाते लेक, जाते नदीच्या
नैर्यानं, नदीच्या नैर्यानं, जाते नदीच्या नैर्यानं.
नदीच्या नैरान, जाते नदीच्या नैरान.
शेला भिजला दैवरान, शेला भिजला दैवरान.
शेला भिजला दैवाना, शेला भिजला दैवाना.
भिजला दैवरान, शेला भिजला दैवरान.
शेला भिजला दैवान, भिजला दैवान.
बाया बाया, बंधू जातोया चालवाया.
हा, सगळं भरा. हा.
हे जाता हे.
जिम केले जिम.
हळद टाका.
हे देऊ का त्यांच्या?
रायाच्या लग्नाला पार नवरी नटली,
नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. कालवी नटली, कालबाई सुपारी फुटली. कालबायाच्या लग्नाला आलं वराडी कोण कोण. खंडेरायाच्या लग्नाला
आलं वराडी कोण संगे सरस्वती आले गणपती गजानन, आले गणपती गजानन.
कोण. घेऊन
या बाई साखर पुड्याची.
या बाई साखर पुड्याची साखर वाटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वराडी कोण कोण,
आलं वराडी कोण कोण, संगी पार्वती घेऊन आले शंकर भगवान, आले शंकर भगवान. 33 कोटी देवाची, 33 कोटी देवाची गर्दी दाटली, सुपारी फुटली कालबाई सुपारी फुटली. खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वराडी कोण कोण.
ओव्या गाणी गात गात हळद दळण्याचा कार्यक्रम पार पडलेला आहे. सर्वजण मजा मस्ती हसत खेळत हळद दळून झालेली आहे आणि आता दळलेली हळद आम्ही चाळूनसुद्धा ठेवलेली आहे. आता इकडे आम्ही सुवासिनीच्या जेवणाची तयारी सुरू केलेली आहे. अशा पद्धतीची सजावट तुम्ही करू शकता. तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही सजावट करू शकता. तर इथे ब्लाऊज पीस आणि विड्याची पानं, फुलं यांची सजावट करण्यात आलेली आहे. जसं हळद दळण्यासाठी 5 सुवासिनीची नावं निघतात, तसंच 5 सुवासिनीची नावं ही सुवासिनीच्या जेवणासाठी, हळद लावण्यासाठी प्रत्येकासाठी ही नावं निघालेली असतात आणि त्याच व्यक्तीने सुरुवात करायची असते. तर आता इथं सुवासिनीचं जेवण सुरू झालेलं आहे. सर्वात आधी त्यांचे पाय धुतले जातात, त्या पायांना त्यांना हळद कुंकू लावण्यात येतं, त्यांची आरती करण्यात येतं आणि त्यांना मस्तपैकी जेवण वाढण्यात येतं. जेवणासाठी तुम्ही पुरणपोळी, आमटी, शेक, भजी तुम्हाला आवडतील ते पदार्थ तुम्ही करू शकता. आता अशा पद्धतीने इथे सुवासिनीच्या जेवणाचा थाट चालू झालेला आहे. आता सुवासिनीचं जेवण झाल्यानंतर त्यांचे हात धुतले जातात आणि नंतर त्यांची ओटी भरली जाते आणि त्यांना ओटीमध्ये ब्लाऊज पीस, नारळ तसंच गजरा हे देण्यात येतं. अशा पद्धतीने सुवासिनीच्या जेवणाचा थाट करण्यात येतो. मुलाकडचं असो किंवा मुलीकडचं असो, सुवासिनीच्या जेवणाची पद्धत ही एकच आहे, म्हणून काही टेन्शन घेऊ नका. तर थोड्याफार पद्धती इकडे तिकडे होतात. काय तर मुलीच्या लग्नामध्ये आपण टाकपूजन करण्यात येत नाही, पण मुलाच्या लग्नामध्ये ते करण्यात येतं. तसंच देव नाचवत आणतो जे हळदीच्या वेळी मुलाच्या लग्नात, ते मुलीच्या लग्नात नाही करता येत. आता सुवासिनीच्या जेवणाचा कार्यक्रम उरकला आणि आता इथे चुडा भरण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. नवरीचा चुडा कोणता भरायचा तर त्याविषयी भरपूर चर्चा झालेली आहे. चुड्याच्या बांगड्या ज्या असतात त्या रेशमी बांगड्या, चुड्याच्या बांगड्या, तसंच बाळंतीण बाईच्या बांगड्या, रेग्युलर बांगड्या अशा वेगवेगळ्या प्रकारचे असतात. मग नवरीचा चुडा कुठल्या प्रकारचा असतो ते तुम्हाला सांगते.
नवरीच्या 21 बांगड्या भरण्यात येणार आहेत आणि दुसऱ्या हातात 30 बांगड्या. ह्या चुड्याच्या बांगड्या आहेत. हा, ह्या चुड्याच्या बांगड्या, ह्या.
रेशमी बांगड्या ज्या बाळंतीण बाई घालतात आणि ह्या बांगड्या ज्या आहेत त्या रेग्युलरसाठी.
चला, सर्वात आधी तर नवऱ्या मुलीने बांगड्या भरायच्या असतात, चुडा भरायचा असतो. एका हातामध्ये 20 आणि एका हातामध्ये 21 अशा पद्धतीने चुडा भरण्यात येतो. आता नवऱ्या मुलीच्या बांगड्या भरून झालेल्या आहेत. आता घरातील बाकीच्या इतर स्त्रिया बांगड्या भरणार. तर अशा पद्धतीने हा बांगडी भरण्याचा कार्यक्रमसुद्धा त्याच दिवशी करण्यात आलेला आहे. म्हणजे एकाच दिवशी, तर तुम्ही बघितलं असेल, एकाच दिवशी आम्ही सर्व कार्यक्रम घेतलेले आहेत. हळद दळण्याचा कार्यक्रम, मेढा रोवण्याचा, तसंच बांगड्या भरण्याचा आणि सुवासिनीच्या जेवणाचा, ही सगळे कार्यक्रम उरकल्यानंतर सर्वजण तिच्या रुखवताची तयारी करण्यामध्ये मग्न झालेले आहेत. रुखवतासाठी नवरी मुलीच्या मामीने खूप सुंदर सुंदर पदार्थ बनवलेले होते. अगदी साखरेपासून तिने शेवाळ्यांचे सुद्धा खूप सुंदर सुंदर डिझाईन्स असे बनवून आणलेले होते. खूपच सुंदर असा रुखवत तिचा तयार करण्यात आलेला होता. ह्याला शिदोरी असं म्हणतात. सगळी कामं उरकत उरकत संध्याकाळच्या जेवणाची तयारीसुद्धा सुरू झाली. पाहुणे मंडळी पण हळूहळू एक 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 जण येत होते. आता सर्वजण मिळून जेवण तयार करत होते. आता नवऱ्या मुलीला मंदिरामध्ये घेऊन जायचं होतं, म्हणजे 5 मंदिरामध्ये तिला देवाचं दर्शन करण्यासाठी घेऊन जायचं होतं. तर जाताना तुम्ही काय करा, नवरा मुलगी असो किंवा नवरा मुलगा असो, त्यांना कुठल्याही पद्धतीने नजर लागू नये म्हणून त्यांच्याजवळ लिंबू आणि खिळा हे मात्र नक्की आवर्जून द्या. खिळा ही तिच्याबरोबर कोणी असेल तिच्या हातात द्या, जेणेकरून ती ज्यावेळी दर्शन घेऊन परत घरी येईल त्यावेळी तो खिळा तिच्या अंगावरनं उतरवून फेकून द्यायचा. अशा पद्धतीने तिची दृष्ट काढण्यात येते. लग्न होईपर्यंत अक्षरशः नवरा मुलीच्या कमरेला लिंबू हे नेहमी ठेवा, जेणेकरून तिला कुठल्याही पद्धतीची नजर लागत नाही. आज हळदी समारंभ आहे, हळदीचा दिवस आहे. सर्वजण मस्तपैकी पिवळे धमक झालेले आहेत. हळदी लावण्याचा कार्यक्रम आज आहे. तर चला आपण हळदी लावण्याचा कार्यक्रम एन्जॉय करूया. प्रत्येक गावानुसार, प्रत्येक विभागानुसार प्रत्येकाच्या चालीरीती ह्या वेगवेगळ्या असतात. म्हणजे त्या त्या पद्धतीने त्यांची जी चालीरीती असतील त्या पद्धतीने हळदी समारंभ सेलिब्रेशन करण्यात येतो. आता आपण मस्तपैकी हळदी समारंभ एन्जॉय करूया. हळदी समारंभ खूप मस्त झाला. आता आज आहे लग्नाचा दिवस. चला, आज माझ्या भाचीचं लग्न आहे आणि भाचीच्या लग्नासाठी मी अशा पद्धतीने तयार झालेली आहे. लग्नामध्ये खूप धमाल, मजा, मस्ती येते. खूप वेगवेगळ्या ठिकाणची वेगवेगळी पाहुणे मंडळी आपल्याला भेटायला येतात, भेटतात. आणि मग अशा पद्धतीने आम्ही नवरीलासुद्धा नाचवत नाचवत मांडवामध्ये घेऊन आलो. खूप सुंदर पद्धतीने नवरीही नाचली आणि आम्ही सगळ्याजणी खूप चांगल्या नटलेल्या होतो आणि मस्त डान्स वगैरे करत करत नवऱ्या मुलीची एंट्री मांडवामध्ये झालेली आहे. अशा पद्धतीने चिमूचे लग्न सोहळा पार पडला. खूपच छान पद्धतीने हा सोहळा पार पडला. आता आज आम्ही तिच्या घरी जागरण गोंधळासाठी आलेलो आहोत. वेगवेगळ्या विभागातल्या वेगवेगळ्या गावातील वेगवेगळ्या पद्धती असतात, त्यानुसार ह्यांची ही पद्धत आहे आणि ह्यानुसार ती लोकं जागरण गोंधळ करतात. आम्ही सगळे पाहुणे मंडळी जमा झालो आणि मस्त गप्पा गोष्टी करण्यात मग्न झालो. इकडे ह्यांचा पूजाविधी वगैरे सुरू होता. तर अशा पद्धतीने यांच्या भागातील हा पूजाविधी आहे, जागरण गोंधळाचा कार्यक्रम असतो. जसा देश असतो तसा भेष असतो म्हणतात ना, म्हणजे जसा देश असेल त्याच पद्धतीच्या चालीरीती तुम्हाला येथे बघण्यास मिळतील. आता ह्यांच्या चालीरीती अशा आहेत, कुठल्या भागाच्या वेगळ्या असतील, कुठल्या भागाच्या वेगळ्या असतील, प्रत्येक भागाच्या वेगवेगळ्या चालीरीती असतात. आता नवऱ्या मुलीची ओटी वगैरे भरण्यात आली, तिला गिफ्ट वगैरे देण्यात आलं. पाहुणे मंडळी येतात, ते तिची ओटी भरतात, तिला गिफ्ट देतात. अशा पद्धतीने इथे जागरण गोंधळाचा कार्यक्रमसुद्धा मस्तपैकी पार पडलेला आहे. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला? नक्कीच आवडला असेल. आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.